जवळीक नसलेल्या नात्यात असलेल्या स्त्रीचे काय होते? उत्तर, एखाद्या महिलेसाठी लैंगिक संबंध नसलेले लग्न तिला प्रेम, आदर, संबंध, जवळीक आणि कधीकधी निष्ठा देखील कमी वाटू शकते. स्पर्श आणि लैंगिक संबंध यांसारख्या शारीरिक जवळीकतेमुळे व्यक्तीमध्ये भागीदारी किंवा कुटुंबात आपलेपणाची भावना निर्माण होते. तुमची जवळीक गेली आहे हे कसे कळेल? उत्तर, तुम्ही तुमच्या जोडीदाराला कमी प्रेम दाखवता. तुम्हाला एकटेपणा, दूरपणा किंवा गैरसमज जाणवतो. तुम्ही जास्त वेळ वाद घालता. तुमचे लैंगिक जीवन पूर्वीसारखे समाधानकारक राहिलेले नाही. लग्नात जवळीक महत्त्वाची आहे का? उत्तर, जवळीक हा कोणत्याही विवाहाचा एक महत्त्वाचा भाग असतो, जो जोडप्यांना मूल्यवान आणि समजून घेतलेले वाटण्यास अनुमती देणारा संबंध प्रदान करतो.